सर्वांना विनंती आहे, अगदी थोड्या वेळामध्ये बालाजी पाटील चाकूरकर आणि लातूर जिल्हाध्यक्ष अनिकेत मांदळे, त्यासोबत प्रशिक्षणार्थी हे मुख्यमंत्री साहेबाची भेट घेणार आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये भेट होईल. या माझ्या फोनवरती कोणीही कॉल करू नका, जेणेकरून नेटवर्कचा इश्यू येत आहे. जेवढे कॉल येतील तेवढं नेटवर्क जाते, त्याच्यामुळं कृपया कोणीच कॉल करू नका. थोड्या वेळामध्ये जी काही भेट होणार आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत, ती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंगसहित पाठवली जाईल जमलं तर. त्यामुळे कृपया कॉल नको नका करू. आदरणीय लोकनेते बालाजी पाटील साहेब, थोडा हॉटस्पॉट नाही, माझ्याकडे चार्जिंग पण नाही आता, जरा पण थोडीच राहिली. मोबाईल स्विच ऑफ पडतोय माझा. हो, मोबाईल स्विच ऑफ पडतोय माझा. हां, चार्जिंग नाही ना, महत्त्वाचा मुद्दा. अगदी थोड्या वेळामध्ये भेट होणार आहे. महत्त्वाचा मुद्दा चार्जिंग नाही. पॉवर बँक आहे का?
कुणाकडे काय इथं कोण आहे आज सडनली?
ते पण घेऊन यायचं ना. आणि सर तुम्ही ये दिवस रात्रच्या पॉवर बँक, पॉवर बँक नाही तुमच्याकडे.
माझा मोबाईल माहिती आहे तुम्हाला.
थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत लोकनेते बालाजी पाटील साहेब चाकूरकर आणि यांच्यासोबत काही प्रशिक्षणार्थी भेट घेणार आहेत. या सर इकडे. प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसाठी सदैव लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शासनाला भाग पाडत आहे. आपला हा लाईव्हचा व्हिडिओ मला माहीत नाही किती वेळ चालेल, कारण माझ्याकडे फक्त पंधरा टक्के चार्जिंग आहे. कधीही मोबाईल बंद पडू शकतो. कृपया माझ्या फोनवरती कुणीही फोन नका करू, जेणेकरून हे सगळंच बंद होऊन जाईल. हे सर, तर अजून एक फोन कुठं तुमचा फोटोसाठी? एकामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करा व्यवस्थितपणे. त्या मोबाईल तुम्ही ह्या करताय. सर माझा मोबाईलचा इश्यू आहे. तिकडे जायचंय.
अहो, पलीकडे
आपला टोकन नंबर बावीस आहे. यांचं झाल्याच्या नंतर आपणाला भेट देतील मुख्यमंत्री साहेब. तुमचा किती आहे? एक मिनिट.
आहे तुमचं.
हा चालेल. आता अगोदर तुमची भेट होईल साहेबांची. आले साहेब, चालेल. कृपया मोबाईलचा इश्यू असल्यामुळं तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, पण जसं दिसतंय तसं भागवून घ्या आता यावेळेस. थोड्याच वेळामध्ये भेट अपेक्षित आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची. अपॉइंटमेंट लोकनेते बालाजी पाटील साहेब यांनी घेतलेली आहे. अगदी दहा मिनिट लागेल. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब छावा संघटनेचे पदाधिकारी लातूरमध्ये मधील जे आहेत त्यांच्याशी भेट चालू आहे कॅबिनमध्ये. अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये ते बाहेर येतील. बाहेर आल्याच्या नंतर आपल्यालाही त्यांनी वेळ देणार आहेत. आपणालाही टोकन भेटलेला आहे, बावीस नंबर आपला आहे. फक्त आवाज ऐकू शकता, जर क्लिअर दिसत नसेल तर आवाज आहे का, कारण पर्याय नाही, मोबाईल खराब झालेला आहे. कृपया आत्ता एक पण झालेला नाही आणखीन नंबर, अजून साहेब मध्येच आहेत. एक पाच मिनिटामध्ये ते बाहेर येतील. आपला नंबर बावीसवा आहे, टोकन नंबर. कृपया माझ्या मोबाईलचा इश्यू असल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, परंतु जी काही चर्चा होईल, जी काही देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत प्रशिक्षणार्थ्याच्या मागणी संदर्भामध्ये बोलणं होईल, त्याचा एक आम्ही व्हिडिओ करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि तो व्हिडिओ प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचला जाईल. आपल्यामध्ये काही महिला प्रशिक्षणार्थी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु पास अभावी त्यांना आतमध्ये घेतलेलं नाही. हा बावीस नंबर आहे आपला. पास नस नसल्या कारणामुळे त्यांना एअरपोर्टच्या मध्ये नाही घेतलं, त्यामुळं मोजके चार प्रशिक्षणार्थी आणि लोकनेते बालाजी पाटील साहेब चाकूरकर हे रांगेमध्ये थांबून आहेत भेटीसाठी.
आहे म्हणलं तर.
आता मुख्यमंत्री साहेब बाहेर येतील आणि प्रत्येक जे काही भेटीसाठी थांबलेले आहेत त्यांना step by step one by one करत प्रत्येकाचं निवेदन स्वीकारतील आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांच्यावर जे काही रिॲक्शन आहे ते देणार. सर्वांना विनंती आहे, क्लिअर दिसतंय का थोडं सांगा, की नाही काहीच दिसत नाही. एखाद्यानं मेसेज करा की काहीच दिसत नाही म्हणून. आले. मुख्यमंत्री साहेबांसोबत बरेच मंत्रिमंडळ देखील आहेत. यामध्ये पंकजाताई मुंडे आहेत, गिरीशजी महाजन साहेब आहेत. कृपया अधूनमधून जर माझा फोन, देवेंद्र फडणवीस बाहेर आलेले आहेत, कृपया माझा मोबाईल बंद पडला तर सर्वांना विनंती आहे समजून घ्या, कारण माझ्याकडे चार्जिंग नाही, थोडीशीही चार्जिंग शिल्लक नाही, कधीही मोबाईल बंद पडू शकतो.
बंद करा ना तुमचं, बंद पडू शकतो, चार्जिंग नाही, दुसरं बोलणं बनायचंय.
पंकजाताई मुंडे फोटो घ्या. देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब वन बाय वन निवेदन स्वीकारत आहेत, मागणी ऐकून घेत आहेत. पंकजाताई मुंडे, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. जरा इथून साईडला कृपया, मोबाईलचा इश्यू आहे, थोडंसं ब्लर दिसेल, समजून घ्या.
तुम्ही असं थांबा, म्हणजे तुम्ही फोटो काढता. तुम्ही असं ओ चमन भाई इधर
हा, इथं इथं राजाभाऊ, इथं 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 ओके. अरे कुठून यायचं पण मला? हा, इकडून.
दहा नंबर झालेले आहेत, आपला बावीसावा आहे. स्टेप बाय स्टेप पुढे येत आहेत.
हो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट लाईव्ह. हो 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 बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
त्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा यासाठी आमची
मोबाईल.